नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लोकसभेच्या निवडणुकापूर्वीच अजित पवार यांना सर्वात मोठा धक्का. संपूर्ण अजित पवार गट पुन्हा एकदा शरद पवारांकडे परतणार. काय सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, बातमी अशी आहे की जागा वाटपात अजित पवारांना अपेक्षित जागा मिळत नसल्याने अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नाराजी असल्याचं रोहित पवार यांनी म्हटले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार या दोन्ही गटामध्ये आधीपासूनच वाद सुरू होते. त्यांच्यामध्ये वाद होणार हे जवळपास निश्चित होते. मात्र आता त्यांच्याबरोबरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यामध्ये देखील वाद वाढत असल्याचा दावा आमदार रोहित पवार यांनी केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या दोन्ही गटातील नेत्यांमध्ये मोठी खतखत असून यातील अनेक नेत्यांना भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची इच्छा असल्याचा दावा आमदार पवार यांनी केला. युतीमध्ये सुरू असलेल्या जागा वाटपाच्या रस्सीखेचीमुळे अजित पवार गटामध्ये प्रचंड नाराजी आहेत. त्यामुळे अजित पवार गटाचे बावीस आमदार हे शरद पवारांकडे परत येणार आहेत, तर बारा आमदारांना भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढावी लाग लढावी वाटते असं असल्याचा दावा शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केला आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.